नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय ठळक बातमी. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची पिंपरी येथे बैठक झाली. जागतिक पातळीवर डिजिटल मीडियाचं महत्त्व आणि प्रभाव पाहता मराठी पत्रकार संलग्न डिजिटल मीडिया परिषदेची पिंपरी चिंचवड कार्यकारिणी जाहीर झाली असून नवनिर्वाचित अध्यक्ष महावीर जाधव यांचा प्रशस्तीपत्रक आणि पुष्पगुच्छ श्रीफळ देऊन स्वागत व अभिनंदन केले. डिजिटल मीडिया तंत्र प्रशिक्षण संदर्भात पत्रकारांना माहिती व्हावी म्हणून राज्यस्तरीय अधिवेशन धर्तीवर डिजिटल मीडिया कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार असून त्या संदर्भात बैठकीत चर्चा झाली. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद अंतर्गत पिंपरी चिंचवड पत्रकार संघ व पिंपरी चिंचवड डिजिटल मीडिया परिषद या कार्यशाळेचे आयोजन करणार असून संपूर्ण कार्यक्रम हा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष यशम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. राज्याचे अध्यक्ष श्री पाबळे सर, विभागीय सचिव श्री मोकासी सर आणि पिंपरी चिंचवड पत्रकार संघ अध्यक्ष श्री अनिल वडगुले व नवनिर्वाचित डिजिटल मीडिया अध्यक्ष श्री महावीर जाधव यांच्यासह मराठी पत्रकार परिषदेचे सर्व सदस्य व पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले आहेत. यावेळी श्री यशम देशमुख सर व श्री पाबळे सरांचा सत्कार शहर कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आला. तसेच डिजिटल मीडियाचे नवनिर्वाचित अध्यक्ष यांचा सत्कार मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं देशमुख सर व पाबळे सर यांच्या हस्ते करण्यात आला. बीड जिल्ह्यातील डोंगरचा राजा या वृत्तपत्राचे पुनश्च अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच पत्रकार परिषदेचे सदस्य व चित्रपट दिग्दर्शक श्री अविनाश कांबीकर यांचा सिनेमा जर्मनीमधील प्रथितयश चित्रपट महोत्सवात नॉमिनेट झाल्याबद्दल मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. डिजिटल मीडियाचे राज्यस्तरीय अधिवेशन धर्तीवर कार्यशाळा आयोजित करण्यासंदर्भात घेण्यात आलेल्या या बैठकीत विभागीय सचिव गणेशजी मोकासे, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल वडगुले, कार्याध्यक्ष अविनाश आदक, जिल्हा संघटक चिराग फुलसुंदर, सूरज साळवे, राम सेडगे, विनय सोनवणे, पराग डिंगणकर, रमेश साठे, राज्याचे डिजिटल मीडिया कार्याध्यक्ष अनिल वाघमारे, सागर सूर्यवंशी, चित्रपट दिग्दर्शक अविनाश कांबीकर, अशोक कोकणे, नितीन कालेकर, मारुती बाणेवार, माऊली भोसले उपस्थित होते. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava. पाहत रहा Sangava.